हॅलो हाय, स्वागत आहे तुमचं Jyoti Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये. तर माझा भैया आला आहे गावाकडून, तर काय आणलं आहे त्याने पाहूयात. तर आत्ता चालू आहे उन्हाळी कामाचं सीझन, तर गावाकडे चिक्की घेतली होती आणि मग मला खूप चिक्कीचे सांडगे आवडतात, तर तुम्हाला आवडतात की नाही हेही सांगायला अजिबात विसरू नका. आणि बघा आईने याच्यामध्ये चिक्कीचे सांडगे थोडेसे दिलेले आहेत आणि मला चीक असं चिक खाऊ वाटत होता आम्हा सर्वांनाच, पोरींना मलाही. मग तिला म्हटलं चिक्की घेतली आहे तर थोडीशी चीक दे, तर तिने डब्यामध्ये असं पॅक करून व्यवस्थित चीक दिलेला आहे. आता मी काढून पाहत आहे, ब तुम्ही बघू शकता की असं चीक दिलेलं आहे. मी वरचं सर्व असं वरचं वरचं पाणी काढून घेणार आहे आणि आता हा आपला चीक गरगटून मी घेणार आहे. तर खूप छान लागतो हा चीक, मला खूप आवडतो. तर असं खूप खाली जाम बसलेला असतो, गव्हाचा चीक आहे हा. आणि तिने चिक्की घेऊन ठेवलेला होता आणि डब्यात असं घालून दिलेला आहे. तर असं हाताने एकदम एकसारखं करायचं, त्याला एकजीव करायचं आणि खूप घट्ट बसतं ते, खूप म्हणजे खूप घट्ट बसतं खाली. तर असं मोकळं मोकळं करून हाताने घ्यायचं. थोडंसं माझ्याकडून सांडलं, तुम्ही पाहू शकता ओट्यावरती. तर एवढा पांढरा शुभ्र असतो. तर चीक किती आहे त्याप्रमाणे आपल्याला पाणी घ्यायचं असतं. तर हा मी फक्त खाण्यासाठीच करणार होते, तर म्हटलं एवढं काय मोजमाप, तरी पण मी टाकलं पाणी, मोजूनच टाकलं. चीक एक डब्बा झाला होता माझा, तो साईडला जो डब्बा आहे हातामध्ये माझ्या तो छोटावाला, तर त्या डब्याने एक डब्बा चीक झालेला होता. तर मी दीड डब्बा भरून पाणी आदनासाठी ठेवलेलं आहे उकळण्यासाठी आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. तर दीड डब्बा मी एवढ्यासाठी पाणी ठेवलं की आपल्याला कमी जास्त लागलं तर थोडंसं आपण काढून ठेवू शकतो, नंतर टाकू शकतो म्हणून. तर मी खाण्यासाठीच बनवत होते किंवा कुरड्या वगैरे मला अशा काही घालायची इच्छा नव्हती, म्हणजे गावाकडून आपण करतोच तिकडे आपल्याला येतातच म्हणून फक्त खाण्यासाठी असं करायचं होतं मला. तर तुम्ही पाहू शकता मी एकजीव करून घेतलं पाणी, पाण्याला उकळी आली. त्याच्यानंतर मी पोरींना वरतून असं चीक एकजीव करून ठेवलेला टाकायला सांगितलं आणि मी वरती ओट्यावर चढले आणि असा मी चीक छान असा फेटून घेत आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपलं पाणी भरपूर व्यवस्थित झालेलं आहे तेवढ्यासाठी. आणि पहिल्यांदाच मी असं चीक गरगटून घेत आहे. तर क इथं काय माझ्याकडे हे चाटू वगैरे नव्हता, चाटू तुम्हाला माहीत आहे की नाही हेही मला सांगायला विसरू नका. तर पळीने तर आपल्याला असं गरगटता येत नाही, पळी लगेच गरम होते, तापते, चटके बसतात, म्हणून आपण असं लाटण्याने अशा मी आयडिया केली की म्हणलं चला लाटण्यानेच असं गरगटून घेऊयात. तर असं छान ला मी गरगटून घेतलं आहे. पीठ किती छान झाले बघा, एकही गाठ ह्याच्यामध्ये झालेली नाही, थोडीशीसुद्धा कुठेच तुम्हाला एकही गाठ दिसणार नाही, एवढं सुंदर पीठ झालेलं आहे. तर अशा पद्धतीनं आपलं चिकाचं हे मी छान असं गरगटून घेतलं आणि त्याच्यानंतर थोडा वेळ म्हटलं चला ह्याला झाकून ठेवूयात. पण पीठ शिजलं की नाही हे कसं ओळखायचं हे तुम्हाला माहीत आहे का? तर मला सांगा, तुम्हाला माहीत होतं का नाही. तर असं एक वाफ मी घेतली आणि नंतर छान अजून एकदा मी असं छान फेटून घेतलं.
त्याच्यानंतर अशी छान आपल्या पिठाला चमक येते तेव्हा मी साईडला ठेवून दिलं की शिजलं, छान अशी चमक येते तेव्हा समजायचं की आपलं पीठ शिजलेलं आहे. नंतर म्हणलं आता चला साईडला पीठ ठेवलं आहे नाश्त्यासाठी, आता काही बनवूयात. तर मी असं कांदा, कोथिंबीर वगैरे मिरची सर्व कट करून घेतलं. म्हणलं उपमा बनवूयात नाश्त्यासाठी. तर नाश्त्याला उपमा बनवला की म्हणजे सगळ्यांना एकदा खावा खायला दिलं की सगळे शांत बसतील. आणि त्याच्यानंतर मला हे करून घ्यायचं होतं. आता एवढं जास्त झालं, एवढं काही चिक आपल्याला संपणार नव्हता खाऊनच, म्हणून म्हटलं की चला याचं काहीतरी थोडंफार बनवूयात आणि नंतर आपण राहिलेलं जे चीक आहे पीठ ते आपण थोडंसं खाऊयात असं ठरवलं. मग तोपर्यंत मी इथं उपमा बनवत होते. तर माझे भाजलेले शेंगदाणे संपले होते, मग कच्चे शेंगदाणे तेलामध्ये टाकले, छान असे परतून घेतले, पाणी टाकलं आणि मी इथं उपमा बनवत आहे. चला म्हणलं आज काय रोज रोज आपण पिवळा उपमा बनवतो, तर आज बनवूयात पांढराच उपमा. तर छान लागतो, टेस्ट काही वेगळी नसते, उपमासारखा उपमा असतो, फक्त दिसायला कलर चेंज पांढरा आणि पिवळा असा. तर अशा पद्धतीनं मी उपमा बनवून घेतला. भैया पण आलेलाच होता, म्हणलं चला सगळेच नाश्ता करून घेतील आणि स्वयंपाकाला थोडा लेटच होता, म्हणलं चला उपमा बनवला. उपमा बनवल्याच्या नंतर मला ते ब बनवून थोडंसं काहीतरी बनवावं असं मी ठरवलं होतं, कुरड्या बनवू की काय, म्हणून म्हणलं चला आता सगळ्यांसाठी मी उपमा असा तयार केला आणि सर्वांना मी उपमा दिला, थोडंसं फरसण टाकून आणि लिंबू पिळून. एवढा भारी लागतो. तुम्ही कधी लिंबू पिळून याच्यावरती खाल्लं आहे का उपमावरती, सांगा नक्कीच मला. तर असं सगळ्यांना मी दिलं आणि त्याच्यानंतर म्हटलं चला आता थोडंसं आपण काहीतरी ह्याचं बनवूयात. कुरड्या बनवण्यापेक्षा मला वाटलं की आपली खारोड्याची चकली जी डिश असते ना त्याच्यानेच म्हटलं चला असं आपण बनवूयात थोडंसं. आणि त्याच्यानंतर मी असं बनवायला घेतलं. बाहेर बनवू शकत होते पण म्हटलं नको, पहिले तर आपण इथंच आतमध्येच बनवून ठेवू थोडा वेळ, कारण खूप धूळ येते. मग हे ओलं आहे तोपर्यंत त्याच्यावर धूळ कचरा बसणार, म्हणून म्हटलं आतमध्येच थोडा वेळ आपण बनवून फॅनच्या हवेला थोडंसं याला सुकू देऊ आणि नंतर आपण उन्हाला त्याला ठेवून देऊ. थोडंसं सुकलं की वरच्या साईडचं, म्हणून मी असं इथं एक फळी घेतली, लांबकी मोठी फळी आहे आणि त्याच्यावरतीच असं मी शेवग्याने अशा आपल्या खारुड्या टाईप असं मी घालून घेते आहे चिकाच्याच ह्या, खूप छान होतात अशाही. तर असं मी सर्व घालून घेतल्या. त्याच्यानंतर मला थोडेसे ते आपले असतात <laughs> आपण पीठ राहिलं की घट्ट राहिलं की पीठ आपण कसं त्याचे सांडगे असे बनवतो, तर तुम्ही काय म्हणता, सांडगेच म्हणता का? हे असे सांडगे मी बनवले. आ थोडेसे हा सुकले ना खूप छान लागतात, अधूनमधून येत जात येत जात आपल्याला खायला. गावाकडची एक वेगळीच आठवण असते माझी तर आहे. आम्ही गावाकडे लहान असताना पण आणि आत्ता पण जेव्हा केव्हा गावाकडे आम्ही गेलो असं कुरड्या पापड वगैरे काही करायला की येत जात येत जात असे हे सांडगे असतात ना, उचलून खायला खूप भारी वाटतं, ती काहीतरी मजा वेगळीच असते आणि मला खूप आवडतं हे चीक खायला. मग त्याच्यानंतर म्हटलं हे सगळं बनवून झाल्यानंतर मग थोडासा चीक घेतला, त्याच्यामध्ये थोडंसं दूध टाकलं, साखर टाकली आणि अशा पद्धतीनं हा चीक मी फस्त केलेला आहे. खूप भारी लागत होता. मला बरेच दिवस झाले होते चीक खाऊन, म्हटलं इथं कुठे आपण हे बघा. नंतर थोडंसं आणखीन राहिल्यावर मी सांडगे बनवले, नंतर कुकर लावून ठेवला आणि पीठ मळलं, स्वयंपाकाचीही तयारी, मेथीची भाजी बनवायची, असं आपला स्वयंपाकाचा बेत होता. मग स्वयंपाकही करून घेतला. स्वयंपाक केल्याच्यानंतर जेवण केलं. जेवण केल्याच्यानंतर अशी शेवडी सर्व भांडी पडलेली भांडी घासून घेतली, ओटा क्लीन करून घेतला आणि त्याच्यानंतर मला होतं ते थोडंसं काम यांचं ऑफिसचं अहोंचं थोडं हे अरेंज करायचं होतं. ए वेगवेगळे असे होते हे एक वेग वेगवेगळे होते सर्व आणि सगळ्यांचा एकत्र असा बंच करायचा होता. त्यांना थोडीशी त्यांच्या कामामध्ये अशी हेल्प केली आणि हेल्प करत असताना अशा आमचे खूप असं गट्टे करून आम्ही साईडला साईडला ठेवून दिले. त्याच्यानंतर पॅकिंग करायची होती. असं घरातलं आपलीही कामं करायचे आणि हे नंतर मी थोडंसं सुकल्यानंतर बघा हे खारुड्या उन्हाला ठेवून दिलेल्या आहेत आणि उन्हाला ठेवल्याच्या नंतर त्याला पलटी केलेली आहे, म्हणजे खालच्या साईडचंही सुकून जाईल. आणि अशा पद्धतीनं आपल्या खारुड्याही तयार आहेत चिकाच्या. त्याच्यानंतर ही होती पॅकिंग करायची. तर असं ते अरेंज केलेले आम्ही बंच केलेले होते, ते असं आम्ही पॅकिंग केली आणि हे वाळल्यानंतर असं झालेलं आहे. कसा वाटला व्हिडिओ? आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. भेटत नेक्स्ट व्हिडिओ.